श्री दत्तात्रेयांची राजधानी अशी ख्याती असलेल्या नृसिंहवाडीत आज दत्तभक्तांचा महासागर लोटला होता. दत्त जयंतीच्या निमित्तानं आज नृसिंहवाडीत भल्या पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष करत सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला.
श्री दत्तप्रभूंची राजधानी आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये कृष्णा नदी किनारी आज दत्तभक्तांचा जनसागर पाहायला मिळाला. दत्त जयंती निमित्तानं संपूर्ण नृसिंहवाडी भाविकांच्या स्वागतासाठी सज्ज होती. सोमवारी रात्री 12 वाजल्यापासूनच हजारो भाविक कडाक्याच्या थंडीतही दत्तनामाचा जप करत नृसिंहवाडीत येत होते. आज पहाटे 4 वाजल्यापासूनच मंदिर परिसरातील गर्दी वाढू लागली. पहाटे काकड आरती झाली. त्यानंतर षोडशोपचार पूजा, पंचामृत अभिषेक, महापूजा असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी पवमान पठण आणि पंचपदी कीर्तन झालं. सायंकाळी 4 वाजता श्रींची उत्सव मूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यात आणली. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. अबीर गुलालाची उधळण करत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात दत्तजयंती सोहळा संपन्न झाला. रात्री उशिरा धूप, दीप, आरती आणि पालखी सोहळा झाला. जन्मकाळ सोहळ्यानंतर उत्सवाचे मानकरी वासुदेव पुजारी यांच्या घरी श्रींचा पाळणा दर्शनासाठी ठेवण्यात आला.
सायंकाळी 5 वाजता दत्त जन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. साधारणपणे 3 लाख लोकांनी दत्तदर्शन घेतलेलं आहे. 50,000 लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. कुठंही अनुचित प्रकार घडलेला नाही. ही दत्त महाराजांची आमच्यावरती आणि सद्भक्तांच्यावरती असणारी मोठी कृपादृष्टी आहे. दत्त महाराज असंच भारत देशाला, जगताचं कल्याण करोत ही दत्तचरणी प्रार्थना करतो. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा सोहळा संपन्न करण्यात ज्ञात अज्ञात व्यक्तींचं, अनेक प्रशासनाचं मी आभार मानतो.
दरम्यान खासदार dhananjay mahadik यांचे पुत्र आणि भीमा साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज mahadik यांनी नृसिंहवाडीत येऊन दत्तदर्शन घेतलं. तसंच त्यांनी महाप्रसादालयाला भेट देऊन सेवा केली. आज दिवसभरात महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातून आलेल्या सुमारे 1.5 लाख भाविकांनी दत्तदर्शन घेतलं. शिरोळ पोलिसांनी ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान दत्त देवस्थानच्या वतीनं भाविकांना मोफत महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं भाविकांसाठी पार्किंग व्यवस्था, पिण्याचं पाणी, आरोग्य व्यवस्था करण्यात आली होती. व्हाईट आर्मी, दत्त मंदिर हायस्कूलचे विद्यार्थी, NCCचे विद्यार्थी यांच्यासह पोलीस प्रशासन, देवस्थान आणि ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेत दत्त जयंतीसाठी चोख नियोजन केलं होतं. तर कृष्णा नदीपात्रात नावाडी अरुण गावडे, संजय गावडे यांच्यासह व्हाईट आर्मी, वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात होते. दरम्यान बी भक्ती चॅनेलवरून नृसिंहवाडी दत्तजयंती सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. हजारो भाविकांनी घर बसल्या नृसिंहवाडीतील श्री दत्तांचं दर्शन घेतलं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात नरसिंहवाडी येथील दत्त मंदिरात भाविकांनी दत्तदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पहाटेपासूनच भाविकांची गर्दी मंदिर परिसरात येत होती. आज सायंकाळी 5 वाजता मंदिरामध्ये श्री दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी हजारो भाविकांनी दत्तदर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दत्त देवस्थान, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन यांच्या नेटके नियोजनामुळे यात्रा सुरळीत पार पडली. B न्यूजसाठी नरसिंहवाडीहून रमेश सुतार.
दरम्यान अक्कलकोट निवासी दत्तावतारी आणि श्री दत्त संप्रदायातील श्री दत्तात्रयांचे चौथे अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराजांचं मूळ स्थान असलेल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात आज श्री दत्त जयंती उत्सव अपार श्रद्धेनं आणि मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. पहाटे 5 वाजता पुजाऱ्यांच्या उपस्थितीत श्रींची काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर स्वामी भक्तांना दर्शनासाठी मंदिर खुलं झालं. भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळे स्वामी भक्तांचे नित्यनियमाने होणारे अभिषेक आज बंद ठेवण्यात आले होते. सकाळी 11:30 वाजता देवस्थानात श्रींचा नैवेद्य आरती सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. श्री दत्त जयंतीनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंडी आणि पालखीसोबत पायी चालत निघालेली स्वामी भक्तांची स्वारी आज अक्कलकोटी विसावली. पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत दिवसभरात हजारो स्वामी भक्तांनी दत्तावतारी स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन तृप्त झाल्याची भावना व्यक्त केली.